श्री गणेशाय नमः. श्री सीतारामचंद्राभ्याय नमः. आजे कोणी भरत प्रेमाची नमन करून वेगेसी सांगावया श्री राम कथेसी प्रेम कपीसी अनिवार.
प्रभु रामचंद्र भगवान की जय. अशा प्रकारे ग्रंथकर्ते नाथ महाराज या ठिकाणी आठव्या अध्यायाची कथा भाग या ठिकाणी सांगू लागलेले आहेत. जसे हनुमंतरायाला राजा भरताने विनंती केलेली आहे की हनुमंता, रामकथा या ठिकाणी असणार तू सांग, मला त्या ठिकाणी असणार श्रवण करण्याची आतुरता लागलेली आहे. जसे आपण आज पूर्ण रात्र या ठिकाणी काढलेली आहे, तशा प्रकारे आधी असणारा प्रत्येकाची असणारी आवड, प्रत्येकांना रामायण श्रवण करण्याची आवड, म्हणून आपण रात्रभर या ठिकाणी जागरण करून पूर्ण रात्रभर या ठिकाणी तुम्ही रामकथा श्रवण केलेली आहे. अशीच विनंती राजा भरताने हनुमंतरायाला केली आणि हनुमंतराय रामकथा सांगण्यासाठी त्या ठिकाणी आदराने, कारण श्रोते कसे पाहिजेत, आदराने त्या ठिकाणी श्रवण करत जावं. तशा प्रकारे राजा भरतजी आणि असणाऱ्या आदराने श्रवण करू लागले. हनुमंतराय प्रभू रामचंद्राची कथा सांगायला आणि असणारा सुरुवात करू लागले म्हणतात.
हे अमानिचिया मने सोय राम अनुभवने जगी राम रूप देखणे भरत शत्रुघ्न के बिघडे.
अशा प्रकारचा निश्चय प्रत्येकाच्या अंतकरणामध्ये पाहिजे, प्रत्येकाच्या मनामध्ये पाहिजे महाराज. कारण प्रत्येकाच्या मनामध्ये ध्यास पाहिजे की आम्हालाही रामकथा श्रवण करायला पाहिजे, आम्हाला रामकथा त्या ठिकाणी असणार कानावरती गेली पाहिजे. हा निश्चय प्रत्येकाच्या मनामध्ये पाहिजे. हा निश्चय आणि राजा भरताच्या मनामध्ये होता आणि भरताने त्या ठिकाणी असणारा हा निश्चय परिपूर्ण हनुमंतरायाकडून श्रवण करून घ्यायचा आहे. अशा प्रकारचा विचार करून रामकथा ऐकण्यासाठी भरतराजे उत्साह झाले.
बंधू धाकटा रामाचा तोडी आम्हा राम साचा केवी उघडूयाची वाचा लावीन कथेचा अन्वये.
हनुमंतराय विचार करू लागले महाराज, कारण जसे रामाला त्या ठिकाणी आपण स्वामी समजतो तशा प्रकारे राजा भरत सुद्धा माझा स्वामी आहे, कारण दोघांमध्ये भिन्नता नाही.
दोघं वेगळे नाहीयेत, कारण राम जसे आहेत तसे राजा भरत सुद्धा आहे आणि भरताच्या आज्ञेचं पालन करणं हे माझं कर्तव्य आहे. भरताचा भाव लक्षात आला आणि भरताची कथा भरताला ऐकण्यासाठी कथा सांगायला सुरुवात करू लागली.
भरताय के सावधान चित्रकुटी देखोनी तुम्हासी समाधान पुढे गमन मार्गी.
ऐका, राजा भरतची ऐका आणि कथा सांगायला सुरुवात करू लागले. प्रभू रामचंद्राने त्या ठिकाणी अयोध्येमधून प्रवेश केला, वनवासामध्ये आले. आल्याच्या नंतर चित्रकूट पर्वतावरती आले. तिथं तुम्ही त्या ठिकाणी आलात आणि तुमचं त्या ठिकाणी समाधान केलं. कशा प्रकारे समाधान केलं तर पादुका दिल्या आणि तिथं समाधान करून पुढं आम्ही असणार वन आगमन प्रभू रामचंद्राने करू लागले.
घेऊन या अगस्तीची भेटी सांगून या गुहे गोटी आचर भंगुरुषी जग जेठी उठा उठी उठविला.
पुन्हा वनवासामध्ये आले, अगस्त ऋषीची भेट घेतली. अगस्त ऋषीची भेट घेतल्याच्या नंतर तिथं गुह्य गोष्टी झाल्या अगस्त ऋषी सोबत. पुढे त्या ठिकाणी शरभंग ऋषीच्या आश्रमावरती आले. शरभंग ऋषींचा आणि असणारा उद्धार केला प्रभू रामचंद्राने. अशा प्रकारचं असणारं रामायण प्रभू रामचंद्राचं घडलं आणि हेच तुम्हाला मी सांगायला सुरुवात करू लागलो.
विरत घेमणी आडवा सीता उचलोनी घेते धवा रामे करुनिया बाण लावा महाबाहो मारिला.
शरभंग ऋषीचा उद्धार केला पुढं आणि असणारं वन आगमन सुरू झालं. झाल्याच्या नंतर घनघोर अशा वनामध्ये आम्ही चालत असताना पुढं आणि प्रभू रामचंद्र होते, पाठीमाग भैया लक्ष्मणजी चालत होते आणि पाठीमागं सीता साहेब चालत होत्या. परंतु पाठीमागून विराट नावाचा राक्षस आला, पाठीमागून सीता साहेबांना पळवलं. परत असणार त्या ठिकाणी सगळ्या वनाचा नाश केला भैया लक्ष्मणजीने आणि त्या विराधाला मारलं, त्याचा उद्धार केला, सीता साहेबांना सोडवलं.
जटायुषी सख्खे पडिले येवनी पंचवटी सेले राहिले आश्रम करो मरचिले राखन ठेविले जटायुषी.
वनवास करत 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 कुठं आले? पंचवटीच्या ठिकाणी आले. आणि पंचवटीच्या ठिकाणी आल्याच्या नंतर तिथं सुंदर अशा प्रकारची पर्णकुटी बांधली आणि बाजूला असणार त्या ठिकाणी जटायू नावाचा जो पक्षी होता त्याच्यासोबत आणि असणारा रामप्रभूची असणारी त्या ठिकाणी मैत्री झाली आणि त्या मैत्रीच्या रूपामध्ये त्या ठिकाणी तो जटायू आणि असणारा सीता साहेबांचं संरक्षण करू लागला. अशा प्रकारची कथा त्या ठिकाणी असणारी सांगतात.
करिता वन सौमित्र मारिले शरबासी, शूर्पणखा माता होय त्यासी, लक्ष्मणासी छळिला.
पुढे एक कथा अशा प्रकारची भयंकर त्याच वनामध्ये घडली. कारण ज्यावेळेस पंचवटीचं ठिकाण सोडून भैया लक्ष्मणजी वनविहार करण्यासाठी गेले, तिथं सांब नावाचा एक राक्षस त्या ठिकाणी खडंगाची तपश्चर्या करण्यासाठी एका घनघोर अरण्यामध्ये बसलेला होता. आणि ते काल खडंग अस्त्र देवता त्या ठिकाणी असणार त्या सांब नावाच्या राक्षसाच्या हाती न लागता ते लक्ष्मणाच्या हाती लागलं आणि ते सांब असणारा खडंग लक्ष्मणाने घाव मारला आणि त्या ठिकाणी त्या सांबाचे तुकडे झाले. आणि त्या मुलाचा बदला घेण्यासाठी शूर्पणखा पुढं काय कारस्थान करते ऐका म्हणजे.
सौमित्र केले बिन्हाड, सवेग छेदिले नाक कान, खर दूषणा गेली शरण, राम लक्ष्मण मारा.
आपल्या मुलाचा बदला घेण्यासाठी शूर्पणखेने त्या ठिकाणी नाटक केलं. भैया लक्ष्मणाला त्या ठिकाणी लग्नाची मागणी करू लागली. त्यावेळेस प्रभू रामचंद्राकडे आम्ही पाठवलं गेलं लक्ष्मण भैयाने. अनेक कथा की आपल्याला सांगाल तेवढा वेळ नाही महाराज. परंतु नंतर झाल्याच्या नंतर त्या शूर्पणखेचे भैया लक्ष्मणजीने काय केलं, नाक कान तोडले. तोडल्याच्या नंतर आड पुन्हा भावाचा का असणार भावाच्या मदतीला गेली. खर, दूषण आणि त्रिशरा अशा प्रकारचे तीन भावाला त्या ठिकाणी विनंती केली, काय करते म्हणजे.
14 सहस्र केली रक्षोगण, त्रिशरा आणिले खर दूषण, श्रीराम लक्ष्मणिया आपले दारुण रण करी आले.
नकटीच्या सांगण्यावरून, शूर्पणखेच्या सांगण्यावरून खर, दूषण त्रिशरा आले. ते तिघच आले नाही, 14,000 राक्षस घेऊन आले महाराज. आल्याच्या नंतर राम लक्ष्मणासोबत युद्ध करू लागले. प्रभू रामचंद्राने खर मारला, दूषण मारला, त्रिशरा मारला, 14,000 राक्षसांचा निपांत करून टाकला.
आय कलनी राम्या पडे माईले न लागता क्षण, ए मुक्त करोनी जन ताने द्विजादान रे दिधले.
शेवट त्या आणि असणाऱ्या वनामध्ये जेवढा राक्षसांचा आतंक होता, पण सर्व राक्षसांचा नाश करून टाकला. आणि एवढी प्रॉपर्टी, एवढं त्या ठिकाणी असणार पूर्ण असणार ब्राह्मण लोकाला ते वन दान करून टाकलं. अशा प्रकारचा पराक्रम त्या वनामध्ये प्रभू रामचंद्राने सांगितलं.
ऐकोनिया ते मात तळमळी लंकानाथ सीताहरणासी उद्यत छळनार्थ करी आला.
शूर्पणखेचे भाऊ मारले. मारल्याच्या नंतर स्वतः राजा रावणाकडे गेली. तिथं त्याचे कान भरवले. भरवल्याच्या नंतर त्याला अपेक्षा लावली सीता साहेबांची. आणि सीता साहेबांचं अपहरण करण्यासाठी राजा रावण अनेक प्रकारचे प्रयत्न आणि आकार करू लागला. काय प्रयत्न केले आहे का म्हणजे?
हे मृगवेश दिधला मारीचासी देखता सीता उल्हासी तोच मागे कांचोळीसी श्रीरामासी माग गेला.
खूप नाटक केला महाराज. त्या ठिकाणी असणार राजा रावणाने बळीचा बकरा बनवला. कोण? मारीच मामा. त्याला त्या ठिकाणी असणार एक मृगाचं रूप धारण करायला लावलं. सुंदर अशा प्रकारचं सोन्याचा मृग तयार झाला. त्या ठिकाणी त्या पर्णकुटीच्या समोर गेला आणि त्यावेळेस सीताई साहेबांना लोभ झाला. कारण मी अयोध्येला जर गेले, तुम्ही जर तो हरिण मारला, त्याची कातडी जर मला आणून दिली तर तिची मी कातोळी शिवीन आणि अयोध्येमध्ये गेल्याच्या नंतर घालीन.
हे मायेचा मृग गेला बाहेरी, राम काढून गेला रे दुरी, जटायू धरू गेला वनातरी, सीता सुंदरी एकली.
काय योग महाराज त्या ठिकाणी सांगताय, कारण लोभ झाला, स्त्रीचा लोभ आणि असणार पतीने स्त्रीचा हट्ट पुरवणं हे पतीचं कर्तव्य असतं. अशा प्रकारचा विचार जगाच्या मालकाने केला. आपल्या पत्नीने आजपर्यंत वनवासाच्या कार्यकालामध्ये काहीच मागितलं नाही, आज मागितलंय हरणाची कातडी. अशा प्रकारचा विचार केला, धनुष्यबाण घेतला, हरणाच्या पाठीमागं पळू लागले. त्यावेळेस इकडं पाठीमागं काय केलं म्हणजे?
रक्षण थेमिला लक्ष्मण ऐकोनी माया मृग वचन त्याचे करुनिया छळन गेला दवडोनी सीते.
प्रभू रामचंद्र हरणाच्या पाठीमागे पळू लागले. इकडे असताना त्या ठिकाणी जटायू पक्षी बाहेर चरण्यासाठी गेलेला आहे. भैया लक्ष्मणजीला सीताई साहेबांच्या संरक्षणासाठी ठेवलं, परंतु सीताई साहेबांनी सुद्धा असताना त्या ठिकाणी त्यांना खालीवर बोलून, वेडे वाकडे शब्द त्या ठिकाणी बोलून त्यांना सुद्धा पर्णकुटीमधून बाहेर काढून दिलं. काय घडलं म्हणले पुढं?
हे रामणे मणी कपटे करी हरिणी जानकी सुंदरी, जटायू बांधिला झडकडी, त्यासी मारिले रावण.
लक्ष्मण भैयाला त्या ठिकाणी सीताई साहेबांनी असणारं बाहेर काढून दिलं. गेल्याच्यानंतर राजा रावणाने संधी साधली. त्या ठिकाणी साधूंचं गोसाईंचं रूप घेतलं. पंचवटी पर्णकुटी या ठिकाणी आला. सीताई साहेबांना त्या ठिकाणी उचललं. जटायू पक्षी आडवा आला. जटायू पक्षासोबत युद्ध केलं. जटायू मारला. अशा प्रकारची अवस्था जटायूची.
रामाला धावून तव जटायुषी होता प्रणोपकामन करुणी त्याचे उद्धार रे, पुढे आपण रे
जटायूने भयंकर अशा प्रकारचं राजा रावणासोबत युद्ध केलं. सीताई साहेबाला जाऊन देत नाही अशा प्रकारचा संकल्प त्या जटायूने घेतला महाराज. इतका प्रयत्न करून त्या ठिकाणी राजा रावणाचा अडवण्याचा प्रयत्न केला. आता मृत्युमुखी पडणारे प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी आले. त्यावेळेस अभय देऊ लागले, जटायू तुला मी वाचवतो. परंतु जटायूने सांगितलं, रामा, अशा प्रकारची संधी पुन्हा मला येणार नाही, कारण पुन्हा जन्म पुन्हा मरण आहे, पण एकदा तुमच्या समोर माझा प्राण गेला, माझा उद्धार होणार आहे, म्हणून आता मला त्या ठिकाणी वाचण्याची अपेक्षा नाही. अशा प्रकारे उद्धार केला जटायूचा प्रभू रामचंद्राने.
हाता पाया विणे मोधळा कबंध गिळावया रे आला, रामे बाण छेदिला, पाठविला वैकुंठ.
पुन्हा त्या ठिकाणी वनवासामध्ये पुन्हा सीताई साहेबांचा शोध घेत घेत राम आणि लक्ष्मण भैया वनामध्ये फिरत असताना पुढे एक कबंध नावाचा राक्षस त्या ठिकाणी, कबंध म्हणजे निश्चित त्याला त्या ठिकाणी हात होते महाराज, त्याला काय पाय वगैरे नव्हते, मुंडकं पूर्ण आतमध्ये गेलेलं होतं झाडामध्ये. अशा प्रकारचा कबंध भेटला. राम लक्ष्मणाला दोन्ही हाताने दोघाला पकडलं. त्यावेळेस दोघांनी त्या ठिकाणी दोघांनी हात तोडले आणि त्या कबंधाचा उद्धार केला. अशा प्रकारची कथा त्या ठिकाणी सांगितली.
हे पंपा तीरी महाविजय आम्ही भेटलो देवान रे. स्वामी मिळाला रामचंद्र भाग्य थोर रे आमचे.
कबंधाचा उद्धार केला प्रभू रामचंद्राने. पुढे सीताई साहेबांचा शोध घेत घेत कुठपर्यंत आले? पंपो नावाच्या सरोवरावर आले. पंपो सरोवर आल्याच्या नंतर तिथं सर्व आणि राजा सुग्रीवासहित सर्व वानर मंडळी त्या ठिकाणी होती. आणि तिथं आल्याच्या नंतर हनुमंतरायाच्या मध्यस्थीने वानराची आणि प्रभू रामचंद्राची त्या ठिकाणी ओळख झाली. ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं आणि मैत्रीमधून एकमेकाला सहाय्य करू लागले. अशा प्रकारची कथा त्या ठिकाणी सांगितली.
आम्हाला सुग्रीवा बळी रे भारी, दार राज्य हिरोनी झडकरी आम्हा घालो बाहेरी राज्य करी किष्किंधे.
मैत्री झाल्याच्या नंतर राजा सुग्रीवाचं दुःख त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राच्या कानावरती गेलं. सख्खे भावानी पक्के वैरी, वालीची आणि राजा सुग्रीवाची कथा हनुमंतरायाने सांगितली. राजा सुग्रीवाला किष्किंधेमधून बाहेर काढलं आणि आता राजा सुग्रीवाची पत्नी वालीने त्या ठिकाणी आपल्या ताब्यामध्ये घेतली. सर्व त्या ठिकाणी आपलं धन, त्या ठिकाणी आपलं राज्य सर्व काही बळकावलं आणि सुग्रीवाला बाहेर हाकलून दिलं. अशा प्रकारचं त्या ठिकाणी दुःख सुग्रीवाचं प्रभू रामचंद्राला हनुमंतरायांनी सांगितलं गेलं.
रामासी रामे कोडाविले आम्हासी, हे भरोनिया वारीसी सुग्रीवासी रे.
मित्रासाठी आवश्यक अशा प्रकारचे असणारे प्रभू रामचंद्र राजा सुग्रीवासोबत मैत्री केली आणि मैत्री केल्याच्या नंतर त्या ठिकाणी वालीला मारलं महाराज. वालीला मारलं, त्या ठिकाणी राजा सुग्रीवाला किष्किंधेचं राज्य दिलं, अंगदाला युवराज पद दिलं. अशा प्रकारचं कार्य प्रभू रामचंद्रांनी केलं आणि हीच रामायण कथा राजा भरताला हनुमंतराय सांगताय.
वाली सुतैव राजा करोनिया सीता शुद्धीची या काजा, हे झडकरी पाठविला वजा, सांगते मजे रे तिथे.
सर्व त्या ठिकाणी असणाऱ्या किष्किंधेचं राज्य दिल्याच्या नंतर आणि असणारा 4 महिन्याचा पावसाळ्याचा कालावधी संपला आणि संपल्याच्या नंतर पुन्हा आता सीता साहेबांचा शोध करायचा आहे अशा प्रकारचा विचार केला. मग सर्व वानर एकत्र झाले. 18 पद्म असणारे वानर, 56 कोटी गोळांगुळ अशा प्रकारचं सर्व सैन्य त्या ठिकाणी तयार केलं आणि चार दिशेला चार असणारे सैन्य आणि असणारे पाठवू लागले म्हणतात.
सीता सुती आणि मग निघाले लवलाही कपिशैना चालवित पाही दोन्ही बाई रघुराजा.
सर्व त्या ठिकाणी असणारं सैन्य चार दिशेला पाठवलं गेलं. गेल्याच्या नंतर दक्षिण दिशेला जे हनुमंतराय त्या ठिकाणी गेले. युवराज अंगदही त्यांच्या सोबत येतात आणि हनुमंतरायाच्या सामर्थ्याने 400 कोसाचा समुद्र पार केला आणि हनुमंतरायाने त्या ठिकाणी सीता असणारा सीता मातेचा शोध करून आणला. अशा प्रकारची कथा हनुमंतराय राजा भरताला आणि असणार सांगू लागले.
विभीषण शिकवी रावणासी, न मानी तो त्याच्या वचनासी, लाता हाणिल्या त्याची द्वारा रामापाशी पैचारा.
खूप शिकवलं महाराज. पुढे शरणांगत असणारा बिभीषण. बिभीषणाने रावणाला सांगितलं होतं, रामाची पत्नी रामाला परत कर, रामाला शरण जा, रामाची शरणागती पत्कर, तुझं कल्याण होईल, अमर राहशील. बिभीषणाचं ऐकलं नाही महाराज त्या ठिकाणी. आणि बिभीषणाला लाता मारल्या कुणी? राजा रावणाने. आणि लंकेमधून बाहेर काढलं. त्यावेळेस असणार लाता खाल्ल्या भावाच्या आणि असणार प्रभू रामचंद्राला बिभीषणजी शरण आले. अशा प्रकारचा भाव त्या ठिकाणी.
वानर सेना पर्वित हाती पर्वताची रीत, सागरी घातीला त्वरिता, हेळती सेतुवे बांधिला.
बिभीषणजी प्रभू रामचंद्राला शरण आले आणि शरण आल्याच्या नंतर सगळ्यांच्या सहकार्याने आता लंकेमध्ये प्रवेश करायचा आहे. सीता साहेबांना अशोकवनामधून सोडून आणायचंय. सर्व वानर एकत्र जमले आणि सर्वांनी 400 कोसाचा मारा त्या ठिकाणी काय केला, सेतुबंधनाचं काम केलं. अशा प्रकारचा पूल तयार केला आणि त्या पुलावर सर्व वानर सैन्य त्या ठिकाणी आता लंकेमध्ये गेले म्हणजे.
ए करुणी लंका वागे वानर प्रवेशले दुर्ग, आगी लावून अवती सवेग, अनेक परमता अनेक जाळिल्या.
सेतुबंधनाचं काम पूर्ण केलं आणि काम पूर्ण केल्याच्या नंतर सर्व वानर सैन्य त्या ठिकाणी असणार लंकेमध्ये गेले. लंकेला वेढा टाकला. लंकेचे कडे दुर्गे सर्व त्या ठिकाणी असणार वानराने काय केले? जाळले महाराज. खूप राक्षसांना त्या ठिकाणी मारलं गेलं. अशा प्रकारचा आकांत त्या लंकेमध्ये वानर सैन्याने असणारा केला गेला म्हणतात.
हे राक्षस सेना बहुसाल मरता, कृपा उपजली ये भगवंता, एकाची या आपदता, लोका समस्ता केवी पार.
रामाला दया आली महाराज त्यामध्ये, कारण सर्व वानराने लंकेला वेढा टाकलेला आहे. असंख्य राक्षसांचा नाश वानराने केलेला आहे. प्रभू रामचंद्र विचार आणि असणार करू लागले महाराज, कारण गुन्हा करणारा एक आहे, चोरी करणारा एक आहे, आणि ज्याने चोरी केली तो बाजूला राहिला आणि मारायला लागले दुसरे. मग असं होता कामा नये, मग काय करावं ह्याच्यामध्ये आपण त्यामध्ये त्या ठिकाणी शिष्टाई केली पाहिजे, अशा प्रकारचा विचार केला आणि शिष्टाईला पुढं कोण पाठवलं म्हणले ऐका.
श्रीराम दीन दयाळ, श्रीराम सोये स्नेहाळ, श्री राम कृपा कलोळे प्रणत पाळ
श्रीराम हे प्रण कृपाळ आहेत. श्रीराम हे कृपेचा कृपाळू आहेत. कृपा करणारे देव महाराज, दया करतात, प्रेमळ आहेत. राम हे असणारे त्या ठिकाणी असणारे माया करणारे आहेत. राम अशा प्रकारे असणारे कृपाळू आहेत, म्हणून रामाला दया आली. म्हणून आता या रावणाने चूक केली, परंतु दुसऱ्यांचा घात होता कामा नये, अशा प्रकारचा विचाराने असणारे भगवंत करू लागलेले होते म्हणतात.
राम कृपेचा कवळा, राम जीवीचा रे जीवाळा, राम कृपाळ कलवळा, लोक सकळ देखोनी.
राम कृपेचा, कारण राम कृपा करणारे. कोणी म्हणतं देव नाही कोपला आमच्या, देव कोणावर कोपत नाही महाराज. कारण हा देव प्रत्येकांना त्या ठिकाणी प्रेम करणार आहे, प्रत्येकाच्या ठिकाणी सांभाळ करणार आहे. मागे पुढे उभा राय सांभाळीत आली आघात निवाराया, अशा प्रकारची कृपा करणारा हा जगाचा मालक आहे. परंतु कोणाचं काही थोडं नुकसान झालं की लोक म्हणतात लय देवाने आमचं वाईट केलं, काय केलं आहे आम्ही देवाचं एवढं. म्हणजे देव कोणाचं वाईटही करत नाही आणि देव कोणाचं चांगलंही करत नाही. जे होतं ते आपल्या कर्मानुसार होतं, हे कर्माचे भोग आहेत आपले. परंतु हे घातले भार कोणावर? देवावरती घालतात. पण देव नाथ महाराज देव कृपाळू आहे, देव मायाळू आहे, अशा प्रकारचं रामाचं महत्व नाथ महाराज गौतम काका सांगतात.
राम जगाची उत्पत्ती, राम जगाची स्थितिगती, राम जगाची विश्रांती, सच्चिदानंद मूर्तीचे रामा.
सत चित्त आणि आनंद अशा प्रकारची त्रिपुटी म्हणजे असणार राम आहेत महाराज. कारण जगाची सावली त्या ठिकाणी असणार राम आहेत. ओलावा हा त्या ठिकाणी असणारा प्रत्येकाचा राम. जगाची उत्पत्ती हा राम आहे. कारण देवाशिवाय त्या ठिकाणी उत्पत्ती होऊ शकत नाही, म्हणून उत्पत्ती ही म्हणजे राम आहे. त्या ठिकाणी ओलावा म्हणजे राम आहे. सत चित्त आणि आनंद अशा प्रकारची ही त्रिवळी हा म्हणजे त्या ठिकाणी रामाचं महत्व सांगितलं.
हे निरपराधे केवी मार, म्हणून मांडिला रे शिष्टाचार, हे पाठविला अंगदा अति चतुर बोलता.
विचार केला महाराज जगाच्या मालकाने, अशा प्रकारचं दुःख होता कामा नये. त्या ठिकाणी राक्षस मेले नाही पाहिजेत. मग काय करायचं, त्या ठिकाणी शिटाई करायची, शिटाईला पाठवायचं, कोणाला पाठवायचं, त्यामध्ये बोलका आणि चतुर अशा प्रकारचा जो वीर आहे तो म्हणजे अंगद युवराज आहे. अशा प्रकारचा विचार केला प्रभू रामचंद्राने. शिटाईसाठी राजा युवराज अंगदाला पाठवलं. काय घडतंय म्हणजे?
तेणे शिकविला बहुत रीती, तीन मानची पंथापती. मग मांडिली विविध ख्याती, केली शांती राक्षसा.
केली शांती राक्षसा. कारण अंगदाला शिटाईला पाठवलं. राजा रावणाच्या समोर अंगद युवराज बसलेले, शिटाई त्या ठिकाणी चालू आहे. परंतु राजा रावण अहंकारी होता महाराज, घमंडी होता. ऐकण्याची असणारी क्षमता होती त्याच्या अंगामध्ये. अंगदाला त्या ठिकाणी शिटाईचा विचार केला नाही, शिटाई त्याने लांबवली. त्यावेळेस विचार केला, सर्व प्रभू रामचंद्राचं सैन्य लंकेवरती आक्रमण झालं, असंख्य राक्षसांचा नाश.
हॅलो. सुग्रीव महाराज मुंडे चारदरी वाचक, नारायण महाराज पालकर चारदरी सूचक.
इंद्रजितादी महावीरे, कुमरे कुमरे मारी.
नुसते राक्षसच नाही मारले महाराज, राजा रावणाचे असंख्य मुलं मारले, इंद्रजितासारखा विटा मारला, कुंभकर्णासारखा वीर मारला. अशा प्रकारे लंकेमध्ये असणारे असंख्य राक्षस हे सर्व वानराने त्या ठिकाणी असणारा नाश केलेला आहे. एवढा असणारा त्या लंकेवरती संकट हे राजा रावणामुळे त्या ठिकाणी अशा प्रकारची कथा राजा भरताच्या
सुग्रीव महाराज मुंडे चारदरी वाचक, नारायण महाराज पालकर चारदरी सूचक.
लागलेले.